इकडे एक खेकडा सापडला आम्हाला. अरे बाबू बाबू, किती मोठा आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका गणू. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड होत आहे. या व्हिडिओमध्ये खूप धमाल आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ एंडपर्यंत बघा.
चला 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 चला. कसं काय आहे मित्रांनो खेकडा? तर मित्रांनो, पुन्हा एकदा सापडलाय आपल्याला एक खेकडा मोठा.
त्याची खूपच म्हणजे खूप भारी आपण रेसिपी पण सुद्धा करणार आहोत. हे पहा, हे पहा मित्रांनो, इकडे आमचं काय चालू हे एकटं असतंय. खूपच जबरदस्त. इकडे एक खेकडा सापडला आम्हाला. अरे बाबू बाबू, किती मोठा आहे बघा. हाय बाबू बाबू, बहुत बढ़िया बड़ा.
Okay okay.
हमारे चंगुल से बचना इम्पॉसिबल.
बोले तो इम्पॉसिबल.
इम्पॉसिबल.
हाँ हाँ भाई, पकड़. इधर मिला है हमको साढ़े सात किलो का खेकड़ा.
इसे हमने पकड़ा और बहुत बड़ा है. नको, इसे छोड़ दो, छोड़ दो.
इधर इधर दिखा. छोड़ दिया क्या?
छोड़ दिया, छोड़ दिया. वो हमको नहीं मांगता.
क्यों नहीं मांगता मांगता तेरे को?
वो बहुत छोटा है. वो दांत के नीचे है ना, कचुबर हो जाएगा उसका.
कुछ भी. इधर देखो मळा. पकडो पकडो.
मळवी म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात?
<laughs> तर मित्रांनो, आपल्या इथे मळवी सापडला एक. ओ मा, व्हेरी गुड कॅच. पकडा पकडा.
पकड़ लियो.
पकड लियो.
बहुत बढ़िया. पडिंग
ऑसम.
पडिंग पर लेकिन धरिंग.
बास, फालतू चीज दिसले झाली.
थांबशील ते.
चिलाफी. तर मित्रांनो, आपल्याला चिलाफी मासा सापडला आहे इथे.
हो, आहे आहे आहे. आता मला दिसली.
गयो गयो गयो. <laughs> तर मित्रांनो,
आता तर हातातून सटकली.
गयो.
हे पहा, इथे इथं इथे.
छोटे.
जाऊ द्यायची काय?
जो क्या, अरे खेकड़ एक मिला इधर. पकड़ लिया रे, पकड़ लिया. यस यस, पकड़ लिया. तर शेट घ्या आपले.
घेतो ना.
<laughs> शेट कशी मोडतात एक दाखवा बरं.
ते ना मारते तर ते.
तर मित्रांनो, पाहू शकता इथे पाणी.
आमच्या नदीला पाणी आलंय.
नदीत जास्त आहे आज.
आज तर पाणी खूप जास्त आहे. कुछ मिलता है कि नहीं?
खेकड खेकड खे.
परत एक खेकड़ मिली इधर. जोगिया जोगिया. हाँ, मैंने मेरे पैर पे रखा है नीचे. आहा, पकड़े क्या? चल, इथे एक आपण एकच नांगा आहे त्याला, पाहू शकता.
मस्त आहे.
इथे आहे.
हा हा पुन्हा एकदा आपल्याला सापडल्या एक.
इथे एक आहे.
हे पकड लवकर इथे.
अजून एक आहे, अजून एक आहे.
अजून एक आहे इथं, पाहू शकता. जोगी. यस. आज आज खूप खेकडे सापडत आहेत. नादच कोळा.
जरा गौरव शेठ.
ए शेट, आवरा.
थांबा दोन मिनिट, थांबा थांबा थांबा.
ओके.
हाय, मी जागी जागी थांबा.
हा, जागी आहे ना, पाहिलं तुला आता.
हा, तुम्हाला वाटलं झोपलो काय?
हा, झोपला झोपला असतील बाबा तू. तुझा काय भरोसा आहे का?
आज माझी दुसऱ्यांदा फक्त वेळ आई यायची.
हा काय, ओके ओके.
वाम वाम.
हे पहा मित्रांनो, आम्हाला वाम सापडली.
येस. तर मित्रांनो, पाहू शकता नदीचं पाणी, पूर तुफान.
अरे, मला वाहून चाली घेऊन का काही.
जोगी.
खूप म्हणजे खूप असं जास्त पाणी नदीला.
तर फायनली आपण आलोय इथे वरती नदीच्या. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मळवी माशी. हे हे हे. पहा कसे आहेत. शेट आहे का ना काही? ओ सम फेवरेट. अरे. <laughs>
धरली का?
आतमध्ये गेले काय?
त्याच्या हाताच्या वरच्या बाजूला पण एक आहे.
दोनों भाई, दोनों तबाई.
असं धरा ना साईडला.
एक नंबर माल मिळालाय आपल्याला.
मठाला दिसतोय.
गौरे, ये किधर मिलते हैं?
ये सिर्फ हमारे जंगलों में पाया जाता है. इसे चेतंगड़ा और दोंगड़ा आयो.
काटा लगेगा, काटा काटा काटा. अयो, जरा शेट.
यार, इधर देखो, सात किलो का खेकड़ा. ये कैसा है? अरे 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 अरे.
आपल्याला ते
हम्म?
कुठलं जे बिया करायचं पोस्ट ना.
हम्म.
चल चल.
वाम सापडली मित्रांनो आपल्याला. हे पहा, आपल्याला एवढीच वाम सापडले आहे. ठेव. यस.
दुसरी आम.
दूसरी वाम आज के दिन. यार, कांटा लग गया इसका. गौरव, ले ले, आपकी अमानत ले ले.
ते ती आका माझी.
ही पहा.
तिसरी.
तिसरे.
असे दाखव दोन्ही.
दोन दोन वाम. ओके, गौरे, काढतील दोन्ही.
देखो गाइस,
चल मित्रांनो, खेकड.
धरलेलं काढायचे.
गयो, हाथ में क्या आ गए? नांगी.
उसकी बड़ा बड़ा होती वो नांगी आई.
हात दे. हा, झापूक झुपूक झापूक झुपूक.
पकड़ ना?
करना हा.
यस, इसको बोलते हैं खेकड़ा और दो नांगड़ा. जिलापी देखो, big size. Okay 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 okay.
कातलो आहे ना.
नाजिम ते पीस तुका. तर मित्रांनो, वांबा आहे देख. हम्म? वांजी गयो. हे का बरं की पाहू शकता, बिग साईज.
आणि इकडे एक पाहिली.
कुठे?
तू इथे या का देखला का? म्हणून खेकडे चालते मग चालू.
फायनली मित्रांनो, आपण सुद्धा एक खेकडा पकडला. यस, इसे बोलते खेकडा. तर फायनली मित्रांनो, बटर फिश.
बरोबर कोपऱ्यात आलो ना.
तर मित्रांनो पाहू शकता बटरफिश वाळंजी. Big size.
किती हा काय माझ्या?
ते घेस गौरव घे.
अरे ना मला दिमाग बॅटरी.
पाहू शकता मोठी बिग साईज. तर फायनली मित्रांनो आपण आता घरी चाललो आहोत. तर आपण पाहू घरी जाऊन किती मासे पकडले आपण आता. आणि
फायनली आपण घरी आलो आहोत. हे पहा, आपण एवढे खेकडे पकडले आहेत. तर मित्रांनो आपण एवढे मासे पकडलेत. ही पहा किती मोठी वाम पकडली. तर मित्रांनो आपण पाच वाम, अं, पाच चिलाप्या. ही
हा कोणता मासा आहे कमेंट मध्ये सांग.
हा कोणता मासा आहे तो कमेंट मध्ये करून सांगा. हा व्हिडिओ इथेच समाप्त करूया.